हॅलो एव्हरीवन, Jyotiscreativity मध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस सुरू आहेत, तर मस्त असे हिरवेगार अशी मुळयाची भाजी आलेली आहे. तर आज आपण मुळयाची भाजी ही पानांसहित पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं, पानं जी आहेत ते बरेच लोक फेकून देतात. तर आज फेकून न देता आपण त्याच पानांची भाजी कशा पद्धतीने करायची ती पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक जुडी mula आणलेला होता. तर अशा पद्धतीची ही पानं घेतलेली होती. तर ही पानं फेकून न देता आज आपण भाजी करूयात. तर ही सगळ्यात अगोदर निवडायची कशी, तर ही भाजी आपण जे त्याची पानं आहेत ती घेणार आहोत आणि शेवटचा जो कवळं देठ असतं त्याचं ते घेणार आहोत. म्हणजे कवळं जे देठ आहे ते पानांसोबतच आपण देठ तोडून घ्यायचं आहे. तरी हे जे देठ आहे हे फेकून द्यायचे आणि जे पानांचं देठ आहे ते आपण घेणार आहोत. तर दुसरी देखील मी तोडून दाखवतीये. शेवटची जी छोटी छोटी पानं आहेत ती घ्यायची आणि इथलं जे कवळं देठ आहे ते मी घेतीये. तर कवळं देठ असले आणि कवळी पानं असले तर ती घ्यायची आहेत आपल्याला, आणि जे जास्त जाडवालं असं देठ आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने इथे सगळी भाजी मी तोडून घेणार आहे. या पानांची देखील अतिशय टेस्टी अशी भाजी लागते. तर अशीच सगळी पाने मी इथे तोडून घेणार आहे आणि हा जो mula आहे तो देखील आपण थोडासा यामध्ये वापरणार आहोत. तर इथे मी दोनच मुळे घेतलेले आहेत, तर दोनच मुळे या भाजीमध्ये मी वापरणार आहे. तर इथे सगळी भाजी मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता पानं मोठी आहे त्यामुळे इथे आपल्याला चिरूनच घ्यायची आहे. तर ही आता आपण साईडला ठेवून देऊया आणि जो आपण mula घेतलेला होता तो चिरून घ्यायचा आहे. तर हा कवळा mula आहे त्यामुळे याची साल जी आहे ती मी काढणार नाहीये, सालीसोबतच याला चिरून घ्यायचे. तर तुम्ही हा अगोदर स्वच्छ धुवून घेतला आणि नंतर चिरून घेतला तरी चालेल, पण मी नंतर याला धुवून घेणारच आहे त्यामुळे मी धुतलेला नाहीये. या पद्धतीने याचे बारीक असे तुकडे देखील करू शकतो किंवा मी इथे या पद्धतीने चिरतीये. तर व्हिडिओ दाखवते त्यापैकी कोणत्याही पद्धतीने तुम्ही इथे mula चिरून घेऊ शकता. तर हा चिरलेला mula देखील आपल्याला या भाजीमध्ये घालून घ्यायचा आहे. गरजेनुसार यामध्ये mula चिरून घ्यायचा आहे आणि ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता ही भाजी आपण ब्लांच करून घेणार आहोत. म्हणजे पालक ज्या पद्धतीने आपण ब्लांच करतो त्या पद्धतीने ब्लांच करायची. गरम पाण्यामध्ये ही या भाजी आपण घालून घेणार आहोत. ही डायरेक्ट देखील आपण फोडणी करून घेऊ शकतो, पण मुळ्याचा जो थोडासा उग्र वास जो आहे तो निघून जाण्यासाठी मी या भाजीला ब्लांच करून घेणार आहे. तुम्हाला जर ब्लांच करायची नसेल तर तुम्ही ही डायरेक्ट फोडणी देखील करून घेऊ शकता. तर इथे मी एक 2-3 मिनटं उकळत्या पाण्यामध्ये घालून घेतली आणि आता हे पाणी आपण गाळून घेणार आहोत.
दुसरं कारण म्हणजे mula ब्लांच करण्याचं म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये बरेच पानांवर किडे वगैरे असू शकतात, त्यामुळे ब्लांच केले की किडे निघून जातात. त्यामुळे इथे मी गरम पाण्यातून काढून घेतली आहे आणि पुन्हा हिला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. लगेच थंड पाण्याने धुवून घ्यायची म्हणजे त्याचा कलर छान हिरवा राहतो. तर इथे मी पुन्हा धुवून घेतली आणि आता तिला मोकळी करून घ्यायची आहे. आणि आता आपण फोडणी करून घेऊया. तर कढईमध्ये साधारण 2 चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये एक कांदा आणि मिरची बारीक चिरून घेतलेली आहे ते यामध्ये घालून घ्यायची आहे. तर कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं तर ही भाजी खूप छान लागते आणि मिरच्या तुम्ही तुमच्या टेस्टनुसार कमी जास्त करून घेऊ शकता. अगदी साधी सिंपल आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही भाजी आहे. तर कांदा इथे जास्त आपल्याला गोल्डन करायचा नाहीये, थोडाफार हलकासा कलर चेंज झाला की यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून घेतलेली भाजी घालून घ्यायची आहे. ही भाजी तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळी फोडणी करून देखील करू शकता, पण मी अगदी सिंपल आणि झटपट होणारी अशी फोडणी केलेली आहे. तर भाजी घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करायची आणि आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. तर या भाजीला पाणी सुटणार नाहीये, कारण आपण ब्लांच केलेली भाजी घातलेली आहे, त्यामुळे हिला पाणी सुटत नाही. तर मीठ घालून घ्यायचे आणि छान मिक्स करायची आणि 2 मिनटं अशीच ही परतून घ्यायची आहे. तेलामध्ये एक 2-3 मिनटं छान परतून घेतल्यामुळे आणखी टेस्टी लागते. तर मस्त इथे आपली भाजी तयार झालेली आहे. ही भाजी भाकरी, चपाती कशासोबतही खूपच टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. मुळ्याची पानं ही फेकून न देता या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूपच टेस्टी लागते. तर आजची ही साधी सोपी अशी मुळ्यांच्या पानांची भाजी तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत रहा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.